प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत जैन गुरुकुलच्या सिद्धाराम जाधवचे सुंद्रीवादन, एकता दिवस परेडमध्ये सहभाग. गुजरातमधील केवडिया येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दिवस परेडचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, केंद्रीय संगीत नाटक अकादमीच्या माध्यमातून संगीत वाद्यांचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये सुंद्रीवादन करण्याचा मान Shri Digambar Jain Gurukul प्रशालेतील सिद्धाराम गुरुनाथ जाधव, इयत्ता 10वी ब या विद्यार्थ्याला मिळाला. त्याला प्रशालेतील सहशिक्षक प्रसाद कुलकर्णी यांचे मार्गदर्शन लाभले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत वाद्यवादनाची संधी मिळाल्यामुळं मला खूप अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रिया सिद्धाराम जाधव यांना दिली. या यशाबद्दल विद्यार्थी व त्याच्या मार्गदर्शक शिक्षकाचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी, सर्व विश्वस्त मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.